हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही. माझ्या भावाचं मुलाचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर अशी प्रथा आहे की तिथे मुलाचं लग्न झाल्यानंतर मुलाच्या आईने देवीला lotangan घालायचं असतं. सकाळी आंघोळ करून नऊवारी साडी नेसून अशा प्रकारे मळवट भरून निघायचं असतं. कुणाशीही बोलायचं नसतं, पाणीसुद्धा प्यायचं नसतं. अशा प्रकारे मंदिरापर्यंत परिक्रमा करायची असते, म्हणजे चालत जायचं असतं. ह्या गावाचं असं पहिल्यापासून प्रथा आहे की या गावातील रहिवासी म्हणजे अगदी तुम्ही अगोदर राहत होता आणि नंतर तुम्ही कुठेही स्थायिक झाला तरी पण मुलाचं लग्न झाल्यानंतर lotangan घेण्यासाठी गावाला जावंच लागतं. हे मुलाच्या आईनी lotangan घ्यायचं असतं. मुलाला जर आई नसेल, चुलती, वहिनी, भाऊजाई असं कोणी मोठ्या व्यक्तीने घेतलं तरी चालतं. अशा प्रकारे बघा चालत चालत मंदिरापर्यंत सर्वजण आली आहेत. खूप छान, अगदी खूप छान वाटतं. मंदिरामध्ये सर्वांनी प्रवेश केला आहे बघा. हे बघा मंदिर आहे जानुबाई देवीचं. त्यानंतर बघा मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर बाहेर ते सर्व जे वरती मांडव केलेला असतो तो काढतात. सर्वप्रथम नवरदेवाची आई म्हणजे मुलाची आई आतमध्ये प्रवेश करते. त्यानंतर हे बघा नवरा नवरींनी आतमध्ये प्रवेश केला आहे. हे आमचं मंदिर आहे, जानुबाईचं मंदिर. सर्व पूजाविधी झाली. त्यानंतर नवऱ्या मुलाची आई बघा अशा प्रकारे सर्व बायका त्यांना बाहेर घेऊन येतात. देवीकडं तोंड करून, देवीकडं पाठ करायची नसते. त्यानंतर सर्वजण बाहेर येतात. बघू शकता आपण कधीही पाहिला नसेल असा सोहळा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. व्हिडिओ जर आवडला तर पटकन लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. एवढं सुंदर व्हिडिओ आहे. हे बघा अशा प्रकारे झोपवतात सर्व महिला. अशी प्रदक्षिणा घालायची, नंतर सर्व महिलांनी उचलायचं आणि पुढे ठेवायचं. अशा प्रकारे जे मंदिर आहे मंदिराला गोल प्रदक्षिणा घालतात. खूपच अप्रतिम असा सोहळा आहे. तुम्ही कधी पाहिला नसेल तर आज पहा. खूप छान म्हणजे वाटतं. पूर्ण मंदिराला अशा प्रकारे सर्वजण महिला मिळून त्यांना सहाय्य करतात, उचलून ठेवतात, कारण चालत जायचं नसतं. फक्त अशी गोल lotangan घ्यायचं असतं. म्हणजे lotangan तुम्हाला माहितीच असेल. हे बघा मंदिराच्या बाहेर आले सर्वजण. त्यानंतर नवऱ्या मुलाच्या आईला पाणी दिलं प्यायला. त्यानंतर त्या सर्वांनी आतमध्ये प्रवेश केला. येथे नवरदेवाची आई आणि नवरदेव नवरी बसणार आहेत. हे lotangan तुम्ही लग्न झाल्यानंतर कुठल्याही वारी घेऊ शकता, पण तुमचं काही कारणाने जर लांबलं तर ते नंतर घेतलं तरी चालतं. या लोटांगणाला सर्व वस्त्र आहे ते नवीन घालायचं असतात, जुनं वस्त्र कुठलंही चालत नाही नंतर घेतल्यानंतर. लग्नानंतर तर नवीन वस्त्र असतातच. अशा प्रकारे बघा आमच्या गावदेवीचं lotangan पूर्ण झालं आहे. सर्वांनी छान दर्शन घेतलं. त्यानंतर भवानी मातेच्या मंदिरामध्ये आलो आहे.
भवानीच्या पायावर डोकं ठेवतो वाकून.
येथे नवरा नवरी नाव घेत आहेत, ते तुम्ही ऐका.
भवानीच्या पायावर डोकं ठेवतो वाकून, श्रुतिकाचं नाव घेतो उजवं पाऊल टाकून.
किती सुंदर नाव घेतले दोघांनी, वेगळंच आहे, खूपच सुंदर असं अप्रतिम सोहळा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे मैत्रिणींनो.
भिऊ नको तुझ्या पाठीशी आहे असं म्हणतात स्वामी समर्थ. भिऊ नको तुझ्या पाठीशी आहे असं म्हणतात स्वामी समर्थ.
तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल.
सनोजरावांमुळे आला माझ्या जीवनाला खरा अर्थ.
यामध्ये lotangan दाखवलं आहे.
मस्त.
ही बघा भवानी देवी जी वरती आहे डोंगरावर मंदिर तिचं. त्यानंतर घरामध्ये गोंधळाचा कार्यक्रम आहे. सर्वजण बघा सहभागी झाले आहेत. हे बघा इथे मांडणी केली आहे, नवरा नवरी बसली आहेत. खूप छान, खूपच मस्त, अप्रतिम असा सोहळा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मैत्रिणींनो. सर्वांनी छान त्याचा आस्वाद घ्यायचा आहे, बघायचा आहे. किती सुंदर सोहळा, lotangan आणि गोंधळाचा कार्यक्रमाचा व्हिडिओ आज तुमच्यासाठी शेअर केला आहे. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. हे नवरदेवाचे आईवडील आहेत, त्यांनी पूजा केली. त्यानंतर चुलता चुलती आहेत. त्यानंतर ही नवरदेवाची बहीण, सॉरी भाऊ आणि वहिनी आहे. ही नवरदेवाची चुलती चुलत बहीण, ही नवरा नवरी, सर्वांनी हे चुलता चुलती आहे. धन्यवाद.